श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे कार्तिक स्वामींचे आपल्याला पूजा करायची आहे. कार्तिक पूजन जे आहे ते 2025 मध्ये कधी आलेले आहे. कार्तिक स्वामींचे पूजन जो कोणी पौर्णिमेला करत असतं, म्हणजे कार्तिकी पौर्णिमेला करत असतं, त्यांच्या घरामध्ये धनलाभ होत असतो, त्यांना कर्जबाजारीपणा जो असतो तो कमी होत असतो, आपले कष्ट जे असतात त्या कष्टाला फलप्राप्ती मिळत असते. कार्तिक स्वामींची पूजा आपण अवश्य त्या दिवशी करायची आहे. त्या दिवशी आपण पूजा पाठ केल्याने आपल्या मुलांना बुद्धी प्रदान करत असतात, त्यांची बुद्धी ही तल्लख बनत असते. म्हणून आपल्याला काही सेवा ज्या असतात त्या आपल्या घरामध्ये करायच्या असतात. प्रत्येक आईचं एक स्वप्न असतं की आपला मुलगा पुढे जावा, त्यांची प्रगती व्हावी, त्यांच्या जिभेवर माता सरस्वतीचा वास असावा, म्हणून आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. तर बघा, kartikpurnima ही येणार आहे 5 नोव्हेंबर 2025, वार आहे बुधवार या दिवशी. आणि त्या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींची कार्तिक पूजन जे आहे ते आपल्याला करायचं आहे. आता कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. माता पार्वती आणि महादेवांचे पुत्र म्हणजे कार्तिकेय, गणपती बाप्पांचे ज्येष्ठ भाऊ जे असतात, बंधू जे, ते म्हणजे कार्तिक. आणि महागणपती असो किंवा पार्वती माता असो, त्यांचे जे गण असतात त्यांचे अधिपती म्हणजे ते कार्तिक स्वामी असतात. म्हणून आपल्याला कार्तिक स्वामींची पूजा करायची असते. तसेच तुम्हाला सांगेल, जो कोणी कार्तिक स्वामींची त्या पौर्णिमेच्या दिवशी पूजा करत असतो त्यांचे सात पिढ्यांचे जे दोष असतात किंवा धनलाभ त्याला प्राप्ती मिळत असते असं म्हटलं जातं. धनापासून जो वंचित असेल, माता लक्ष्मी त्यांच्यावर कृपादृष्टी माता लक्ष्मीची नसेल त्यांच्यावर कृपादृष्टी होत असते आणि धनलाभ त्यांना मिळत असतो. म्हणून तुम्हाला कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे पूजन करायचे आहे आणि नक्कीच स्वतः अनुभव घ्या. आणि ज्यांच्या मनाचा भाव हा खरा असेल, मनापासून तुम्ही सेवा करणार तर नक्कीच येणारं वर्ष हे तुमचं बदलल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्या जी सेवा आहे ते तुम्हाला सुरुवात करते सांगायला. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, त्या दिवसाला पौर्णिमा, कृतिका नक्षत्र आणि अजून एक म्हणजे बघा कार्तिक महिना देखील असतो. हे तिघी योग जे असतात त्या दिवशी जुळून येत असतात आणि म्हणून त्या तिथीला खूप महत्त्व दिलं जातं. हा वर्षामधून एकच दिवस असा असतो की कार्तिक पूजन त्या दिवशी केलं जातं. त्या दिवशी आपल्याला मठांमध्ये, केंद्रांमध्ये कार्तिक पूजन होत असते. तुम्हाला शक्य झालं तर नक्की जा. तुमच्या घराजवळ मठ केंद्र नसेल तर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर नक्कीच मंदिरात जाऊन आपल्याला सेवा करायची आहे. आता सेवा कुठली करायची ती सर्वप्रथम तुम्हाला सांगेल. मंदिर असेल किंवा मठ असेल तिथे जाण्यापूर्वी आपल्याला एक नारळ, एक खडीसाखरेची पुडी आणि एक हार फुलांचा, फुलं अशा पद्धतीने आपण तिथे न्यायचं आहे. कार्तिक स्वामींना आराधना करायची आहे, नमस्कार करावा, ते तिथे वाहायचं आहे आपल्याला. आणि आपलं जे काही असेल त्या अडचणी तिथे आपल्याला सांगायच्या आहेत. आणि एक मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, या मंत्राचा जप, एक माळ जप तिथे आपल्याला करायचा आहे. हा जप तुम्हाला मंदिरातच करायचा आहे, हे लक्षात ठेवा. आता मंदिरात जाण्यापूर्वी बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असतो की ताई, मंदिरात आपण महिला जाऊ शकतात का? तुम्हाला सांगेल, कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी वर्षभर चालत नाही, पण मात्र त्या दिवसाला एक पर्वणी अशी म्हटली जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन हे महिला सुद्धा घेऊ शकतात, म्हणून महिलांना सुद्धा चालेल. तर तो मंत्र मी तुम्हाला इथे देईल. या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. तर बघा, ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. या मंत्राचा एक माळ जप आपल्याला नक्कीच करायचा आहे. आपले जे विघ्न असतात, आर्थिक प्रॉब्लेम असतील ते दूर होण्यास मदत होईल. मात्र आपल्या मनातला भाव हा खरा हवा आणि मनापासून ही सेवा करा. दुसरं म्हणजे आपल्या मुलांसाठी सांगेल, तुमचे मुलं जर स्पर्धा परीक्षेत असतील किंवा नॉर्मली सुद्धा शाळेत जातात, कोणत्या आईला वाटत नाही की आपला मुला तेज म्हणजे बुद्धी तल्लक व्हावी, बुद्धिमान व्हावा, म्हणून सुद्धा तुम्ही या आपल्या मुलांसाठी करू शकतात. पण स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी खूप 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 प्रभावी अशी सेवा आहे, ती म्हणजे कोणती बघा, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी औदुंबर वृक्षाखाली बसून मुलांना 28 वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र जे आहे हे पठण करायला सांगायचं आहे. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणजे कार्तिक स्वामींचे 28 नावं जे असतात ते आहे, हे लक्षात घ्या. ज्या पद्धतीने विष्णू सहस्रनाम म्हणजे विष्णूंची नावं असतात, त्या पद्धतीने कार्तिक स्वामींचे 28 नावांचा उच्चार प्रज्ञाविवर्धन स्तोत्रामध्ये येत असतो आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे 28 वेळा पठण करायला मुलांना सांगायचं आहे. औदुंबर वृक्षाखाली बसूनच ही सेवा करायची आहे. मठांमध्ये औदुंबर वृक्ष राहत असतो, तिथे तुम्ही मुलांना करायला लावली चालेल, तिथे घेतात पण सेवा. पण तुमचं घराजवळ मठ नसेल बघा, औदुंबर वृक्ष कुठे ते बघा आणि त्या वृक्षाखाली बसून आपल्या मुलांकडून आपण सेवा ही करून घ्या. आणि तुमचे मुलं जर छोटे असतील तर ताई मग ही सेवा कशी करावी, तर मुलांना जवळ बसवा, त्यांच्या डोक्यावरती आईने हात ठेवावा आणि त्या पद्धतीने मुलांना आपण वाचन केले अगदी तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्ही सेवा मुलांकडून करू शकता, आपल्या मुलांसाठी ही सेवा करू शकतात. त्यानंतर पुढचा उपाय किंवा सेवा जी आहे कार्तिक स्वामींची ती मी तुम्हाला सांगेल. बघ, हे नाव स्मरण करायचे आहेत आपल्याला. सर्वप्रथम स्मरण केव्हा करायचे आहेत तर बघा, संध्याकाळच्या वेळेस जेव्हा चंद्रोदय होत असतो तेव्हा आपल्याला काही नावं मी इथे देणार आहे. हे नावं स्मरण करून चंद्रोदय जेव्हा होत असतो तेव्हा संध्याकाळी त्यावेळी आपल्याला स्मरण करायचे. ते नावं म्हणजे पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनसया व क्षमा या 6 नावं जे आहेत हे कृतिकांचे स्मरण करायचे. कृतिका आहेत एक प्रकारच्या, आणि त्यांचं स्मरण करून आपल्याला स्वतःच्या घरामध्ये त्यांचा आधी नमस्कार करावा, हे नाव स्मरण करावे चंद्रोदय होतो तेव्हा. आणि रात्रीच्या वेळी आपल्याला आपला जे प्रवेशद्वार आहे, आपण मुख्य दरवाजा जो आहे तो त्याच्या पाठीमागच्या बाजूला, आता प्रवेशद्वाराचा मुख्य दरवाजा असतो जिथे आपण 64 योगिनी यंत्र लावतो, ओम काढतो, शुभ लाभ काढतो मुख्य दरवाजावर लाकडी, बरोबर. पण पाठीमागची जागा म्हणजे आपल्या घरातली जागा जी असते, प्रवेशद्वारचा पाठीमागचा भाग असतो, तिथे आपल्याला काही नावं जे आहेत ते लिहायचे आहेत. आता ते नावं कोणते बघा, ते आपल्याला लिहायचे आहेत. अष्टगंध जो असतो, अष्टगंध ओला करावा आणि ते आपल्याला लिहायचे आहेत कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन आणि सशुक अशी नावे आपल्याला हे नावं आपल्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागच्या बाजूला हे लिहायचे आहेत. आणि या नावं लिहिले गेल्यानंतर हे कार्तिक पूजन म्हटलं जातं. हे नावं अष्टगंधाने आपल्याला लिहायचं आहे. अष्टगंधाने आपण हे नावं पाठीमागच्या बाजूला लिहिल्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे, त्यांना धूप दीप दाखवायचा आहे. नैवेद्य शक्य झाला तर थोडा नैवेद्य दुधाचा आपल्याला दाखवायचा आहे. या पद्धतीने कार्तिक पूजन आपल्या घरामध्ये त्या दिवशी करायचं आहे. ही सेवा केल्यामुळे, ही जी सेवा मी सांगितली नावांची, या सेवेमुळे घरात धनधान्य, शौर्य, धैर्य वाढीस लागत असते असं ब्रह्मांड पुराणात सांगितलं गेलेलं आहे. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या मुलांसाठी, आपल्या घराची म्हणजे धनलाभ किंवा आर्थिक प्रॉब्लेम असतील यांची प्रगती होण्यासाठी ही सेवा करायची आहे. तर नक्कीच सगळ्यांनी ही सेवा कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. 5 नोव्हेंबर 2025 या दिवशी रात्रीच्या दिवशी संध्याकाळी करायची आहे. आता मंदिरात जात असताना शक्य झालं तुम्हाला मठात किंवा मंदिरात, कार्तिक स्वामींच्या मंदिरात नक्कीच जायचं आहे दर्शन घेण्यासाठी. बघा संध्याकाळच्या वेळेत गेले तर अतिउत्तम, तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्हाला जो वेळ साध्य होईल त्या वेळेनुसार तुम्ही जाऊ शकतात असं मी तुम्हाला सांगेल. तर नक्कीच कार्तिक स्वामींचं दर्शन आपल्याला त्या दिवशी घ्यायचं आहे. हे उपाय किंवा या सेवा ज्या त्या कार्तिक स्वामींच्या करायच्या आहेत. ठीक आहे, घेतलेली माहिती ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.